संभाजीनगरवरनं म्हणजे औरंगाबादवर पोलीस पलटण येते ते कोथरूडच्या पोलिसच कॉपरेशन घेतात आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन धडती घेतात आता त्यांनी घरामध्ये जाऊन त्या मुलींना घाणेड्या भाषेत बोलणं एका प्रकारे एक महिला पोलीस होती बाकी सगळे पुरुष महिला पुरुष इन्स्पेक्टर असताना त्यांच्या खोलीत घुसणं त्यांच्या बाथरूम मध्ये घुसणं त्यांच्या घरात जाणं त्यांच्या कपड्यांना हात लावणं त्यांच्या अंडर गार्मेंट इनरवेअर्सना हात लावणं ह्या प्रकार पुरुष पोलिसांनी केलाय तेवढंच नाही तर त्या मुलींना मोरधार मारहाण सुद्धा केली जेव्हा त्या पोलिसांनी पोलिसांना विचारलं की तुम्ही मारहाण का केली आम्हाला मारताय कशाला तुम्हाला कोणता अधिकार आहे त्या पोलिसांनी त्या पोरींना उचलून पोलीस स्टेशन मध्ये नेलं पोलीस स्टेशन मध्ये वेगळी मारहाण केली वेगळी जातीवाचक वागणूक दिली त्यांना त्याच्यावरनं हे पण कळलं की त्यातल्या दोन मुली एक मुलगी जी होती ती आडनावावरनं त्या पोलिसांना जातीवाद अस जातीवादी कोथरूड पोलीस असल्यामुळे त्यांना आडनावावरच अंदाज लावता आला की ही मुलगी दलित समाजाची आहे तिला म्हटलं तुला उभी राहायची पण तुझ्या इकडे बसायची पण अवकाळी नाही तिला सहा तास पोलीस स्टेशनमध्ये उभं केलं होतं बाकीच्या दोन पोलीस मुलींना सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून घाणेड्या जातीवाचक शिवा महारांच्या मांगांच्या अवकादी आहेत का तुम्हाला बुटाच्या खाली ठेचलं पाहिजे त्याच्याच बरोबर एक जी पोलीस इन्स्पेक्टर होती त्यांना जेव्हा क्रॉस क्वेश्चन केलं की मॅडम तुम्ही हे करत आहे ते चुकीचं करताय तेव्हा त्या पोलीस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाल्या की तुमचा हा ऍटिट्यूड असा असेल तर तुमचा उद्या मर्डर होईल रस्त्यामध्ये अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या ह्या पोलीस प्रशासनाने इकडच्या मुलींना दिल्या मिसिंग होती त्यांनी सांगितलेलं की ती वन सिटी सेंटरमध्ये होती पोलिसांना माहिती असतानाही ती कुठे होती आणि वन सिटी सेंटर आता हे प्रायव्हेट नाही आहे वन सिटी सेंटर हे रे, पोलिसांचंच रे, रेस्क्यू होम आहे शेल्टर होम आहे तर जेव्हा पोलिसांच्याच गव्हर्नमेंटच्या शेल्टर होममध्ये ती मुलगी जेव्हा होती तेव्हा अडेस्ट केलेल्या मुलींना किंवा ताब्यात घेतलेल्या मुलींना जाबडतोब सोडलं पाहिजे होतं एक ही महत्वाची गोष्ट आपण समजून घेऊया आता दुसऱ्या बाजूला जेव्हा त्या मुलींना अरेस्ट केलं होतं तेव्हा एका एका मुलीच्या वर्क प्लेसला ते घरमालकाला घेऊन पोचलेले त्या मुलीला पोलीस वर्क प्लेसमध्ये आल्यामुळे जो त्रास झाला आहे तो वेगळा त्रास तिन्ही मुली होत्या ज्या रेंटवरती राहत होत्या त्यांच्या घरी पोलीस पोचल्यामुळे त्या तिन्ही पुरींना घरमालकांनी काही गरज नसताना रस्त्यावरती काढले रातोरात ही अजून एक बाब आपण समजून घेतली पाहिजे त्या त्यातल्या एका मुलीला पुलीस स्टेशनमधनं म्हणजे पहिले कोथरूड पोलीस स्टेशन मग विश्रांतवाडी पोलीस स्टेशन मग मुंडवा पुलीस स्टेशन आणि मग फायनली सीपी ऑफिस असं करून तिला शेवटी रात्री कोंडवा का मुंडवा साईडला एक रात्री पावणे बारा वाजता सोडलं होतं तर आपण हे बघितलं असेल की सकाळी अकरा वाजता उचललेल्या मुलीला रात्री पावणे बारा वाजता काहीही रिपोर्ट न करता सोडलं जातं तिचं दिवसभर मेंटल टॉर्चर केलं जातं हा झाला पोलिसांच्या वागणुकीतला बघ आपण ह्याच्या लिगॅलिटीज कडे <laughs> आपण ह्याच्या लिगॅलिटीज कडे लिगॅलिटीज कडे येताना आपल्याला एक गोष्ट कळेल की इकडे संभाजीनगरची किंवा औरंगाबादची जर टीम पुण्यात आली असेल तर त्याला काहीतरी ऑफिशियल कॉरेस्पॉन्डन्स असतं म्हणजे असं नसतं की औरंगाबादचे पोलीस गाडी घेऊन पुण्यात आले त्यांनी पुण्यातल्या पोलिसांना फोन केला म्हटलं भाऊ माझ्या गाडीत जागा आहे तू येतो का माझ्याबरोबर फिरायला असं नाही होत ऑफिशियल कॉरस्पॉन्डन्स असायला लागतं की पुण्याची युनिट कोणत्या केसवर कशासाठी औरंगाबादच्या युनिटला मदत करते ह्याचा ऑफिशियल आम्हाला अजून पोलीस देत नाही दुसऱ्या बाजूला तेव्हा ज्या मुलीला शोध घेता घेता औरंगाबादचे पोलीस घरी पोचले तेव्हा त्या मुलींचे ते सिमकार्ड ट्रेस केले होते आता सिम कार्ड ट्रेस करायला का तुम्हाला एफ आय आर दर्ज लागते त्या एफ आय आर अजून आमच्यापर्यंत दाखवली नाहीये किंवा एफ आय आर किंबहुना दर्जच नाही झाली आणि मिसिंगच्या याच्यावरनं तुम्ही दुसऱ्या तीन लोकांचे सिमकार्ड ट्रॅकच नाही करू शकत जो माणूस मिसिंग आहे त्याचे सिमकार्ड ट्रॅक करू शकतो ही एक गाय आणि त्याच्याहून मोठी गोष्ट की ही सगळी घडली गोष्ट एक ऑगस्टला तेव्हापासून त्या तीन सामाजिक कार्यकर्त्या होत्या त्यांच्याबरोबर ज्या मदत करणाऱ्या दोन ॲडव्होकेट्स होत्या आणि त्या सगळ्या एन जी ओज सेक्टरमधल्या ज्या त्यांच्या सोबतीच्या ज्या सहकारी होत्या त्या तीन दिवस झाल्या आहेत अजूनही कुठल्याही प्रकारची कंप्लेंट पोलिसांवरती दाखल झालेली नाही आहे आपण सर्वांनी एक समजून घेऊयात की कॉन्स्टिट्यूशनमध्ये असं म्हटलेलं आहे की अट्रॉसिटी जी कंप्लेंट असेल ती लाबड तोप घेतली पाहिजे पोलिसांनी आणि मग पुढे चौकशी होते आता आम्हाला पोलीस चुकीचं उत्तर देतात की पहिले चौकशी होईल मग एफ आय आर करू आता हा कॉन्स्टिट्युशनचा भंग आहे हा संविधानाचा भंग आहे कारण संविधानामध्ये क्लिअरली लिहिले प्रोसिजर फॉलो करताना की पहिली एफ आय आर होईल आणि मग त्या एफ आय आरच्या आधारे आधारित चौकशी होईल तर असं पूर्ण पद्धतीने एका बाजूला पोलीस दडपशाही करतात दुसऱ्या बाजूला पोलीस पोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात त्या दलित समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात त्यांना जातीवाचक शिव्या देतात आणि आता एस पी सी पी ऑफिसपासून सगळे त्यांच्या सहकार्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेत ही आपल्या समोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे वेळ लागेल हा फरक नाही पडत मी तुम्हाला सर्वांना आतापासून सांगतोय की जोपर्यंत एफ आय आर दर्ज नाही होत तोपर्यंत आम्ही सी पी ऑफिस तरी सोडणार नाही एक दिवस लागू देत एक तास लागू देत दोन महिने लागू देत आम्ही एफ सीपी ऑफिस सोडणार नाही आणि त्या मुलींवर त्या मुलींचा एफ आय आर कोणत्याही परिस्थितीत घ्यायला लावू हे मू मु, आमची मूळ मागणी आहे की सगळ्यात पहिले त्यांनी प्रस्तुत करावं की या मु या मुलींच्या घरी घुसलेले त्याचं सर्च वॉरंट द्यावं मी एक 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 मागणी हायलाईट करत येतो आमची एक मागणी आहे की ज्या सर्च वॉरंटवरनं या मुलींच्या घरी दस्ती घेतली त्याचं सर्च वॉरंट द्यावं दुसरी गोष्ट ज्या औरंगाबादच्या टीमनी पुण्याच्या टीमला काम करायला बरोबर घेतलं त्याचं एक पुरावा द्यावा जर औरंगाबादची युनिट पुणेच्या युनिटला किंवा काम करत असेल तर आता औरंगाबादची युनिट डायरेक्ट कोथरूडच्या युनिटला कॉन्टॅक्ट नाही करू शकत ते सीपी ऑफिस थ्रू जायला लागतं तर सी पी ऑफिसकडे कर जो करस्पॉन्डन्स आला आहे तो आम्हाला पुरावा पाहिजे आणि खास करून सगळ्यात महत्त्वाची आमची ही मागणी राहील की या मुलींवरती जे अट्रॉसिटी ब्रुटॅलिटी आणि पोलिसांनी टॉर्चर केला आहे त्याच्यावरती लगेच एफ आय आर झाला पाहिजे अठ्ठेचाळीस तास आम्हाला लागतील चौकशी करायला आम्ही त्यांना सरळ सरळ म्हटले की ते आम्हाला मंजूर नाही तुम्ही एफ आय आर आत्ताच्या आत्ता दर्ज करून घ्या तुम्ही अठ्ठेचाळीस तास घेत असाल तर आम्ही हे पकडू की तुम्ही एफ आय आर दाखल करायला आम्हाला सरळ सरळ नाकार देताय आणि जर ती परिस्थिती असेल तर आमचा पोलीस प्रशासनावरचा विश्वास उठून रस्त्यावरच्या लढाई विश्वास येईल इतर पक्षाची लोक सुद्धा आलेली आहेत आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत कालपासून काल आम्ही इथे आहोत आम्ही सर्व इकडे थांबून राहू पण काही कारवाईच होत नाही वरिष्ठ स्तरावरून होत नाही सीपी स्तरावरून होत नाही तुम्ही किती वेळ असं बसणार त्या मुली आता तीन दिवस झाला सगळा संघर्ष करत आहेत मग फक्त काय आलंय काय अधिकारी चर्चा करतात आज सीपी तर आता इथे नाहीये वरिष्ठ अधिकारी सुद्धा कोऑपरेट करत नाही त्याला जबाबदार कोण आहे त्याला जबाबदारी इकडची सरकार आहे कारण माझं सरळ सरळ म्हणणं आहे की पॉलिटिकल बॅकिंग नसल्याशिवाय इतकं कोणी माजुरडेपणा करणार नाही हा माझा सरळ सरळ म्हणणं आहे जोपर्यंत पॉलिटिकल बॅकिंग नसेल तोपर्यंत तो औरंगाबादची टीम पुण्यात येऊन हा राडा करणं मुलींना छळ करणं मुलींच्या घरात घुसणं जातीवाचकपणे त्यांना टॉर्चर करणं आणि त्याच्यानंतर तीन दिवस एफ आय आर पण नाही दर्ज करणं ह्याला संबंध पॉलिटिकल बॅकिंगचा आहे आणि आप आपल्याला ठामपणे दिसतंय की एक मनुवादी ताकद इकडेच सत्तेत आली आहे आणि ते पोलिसांची या जातीवादी वागणुकीला पाठीशी घालते